नमस्कार, साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. बरेचदा बरीचशी मंडळी आपल्या मेंदूचा वापर न करता समोरच्यावर इतका अंधपणे विश्वास ठेवतात आणि त्यामुळे स्वतःचाच घात करून घेतात. एक छोटीशी गोष्ट, एका जंगलामध्ये एक सिंह असतो आणि त्याला त्या दिवशी शिकारीचा प्रचंड कंटाळा आलेला असतो आणि त्याच्यासमोर एक कोल्हा येतो. सिंह त्या कोल्ह्याला पकडतो आणि सांगतो की हे बघ, माझ्यासाठी शिकार घेऊन ये, नाहीतर मी तुला खाईन. कोल्हा धूर्त असतो, तो म्हणतो महाराज असं काही करू नका, तुमच्यासाठी मी शिकार आणतो. आणि तो बाहेर पडतो कोल्हा. वाटेत त्याला एक गाढव भेटतं. तो म्हणतो अरे गाढवा, सिंह महाराजांनी तुला बोलवलंय, ते तुला राजा करणार आहेत. गाढवाला खरं वाटतं. कोल्हा गाढवाला घेऊन सिंहासमोर येतो, तेवढ्यात पटकन सिंह त्यावर झडप घालतो आणि गाढवाचं जेमतेम जीव वाचतो, त्याचे कान सिंहाच्या तावडीत सापडतात. गाढव पळून जातं तिथे, त्याच्या मागं मग कोल्हा पण जातो. तो म्हणतो काय रे खोटं सांगितलंस मला, सिंहाने माझ्यावर किती प्राणघातक हल्ला केला. तो कोल्हा म्हणतो अरे असं नाहीये, तू ज्या वेळेला राजा होशील तेव्हा तो मुकुट जो आहे तो तुझ्या शिरपे म्हणजे त्या डोक्यावर व्यवस्थित बसावा म्हणून महाराजांनी तुझे कान कापलेत, बाकी काही नाही. चल तू वेडा, अरे त्याला तुला तुला राजा बनवायचंय. गाढवाला पुन्हा हे खरं वाटतं आणि पुन्हा तो जातो. पुन्हा सिंह त्यावर अटॅक करतो आणि आत्ता त्याच्या शेपटीवर निभावतं. गाढव कसं बसं तिथून पळून येतं. आत्ता मात्र गाढव चिडलेलं असतं. कोल्ह्याला म्हणतं का खोटं बोलतोयस तू माझ्याशी, अरे आता किती मोठा हल्ला केला त्यांनी, नशीब बलवत्तर म्हणून शेपटीवर निभावलं, तुला कसं कळत नाही रे. कोल्हा म्हणतो हां, तुला कसं कळत नाही, अरे तू ज्या सिंहासनावर बसणार आहेस त्याच्यावर नीट बसता यावं, त्या शेपटीचा अडथळा होऊ नये म्हणून ती महाराजांनी शेपूट तुझी कापून टाकली आहे. चल बरं आता डायरेक्ट तुला सिंहासनावरच बसवायचंय. गाढवाला हेही खरं वाटलं. तिसऱ्या वेळी गाढव गेलं, पण यावेळी मात्र सिंहाने पूर्ण ताकदीनिशी त्यावर हल्ला केला आणि गाढवाचा जीव गेला. गोष्ट इथं संपली. मंडळी, आपण कुणावर विश्वास ठेवतोय? त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीची आपण शहानिशा केलेली आहे की नाही, त्याचा त्यामागे काय स्वार्थ आहे किंवा काय विचार आहे हे जाणून न घेता जर अंधपणाने त्याच्या मार्गावर आपण चालत गेलो तर आपलाही मेंदू गाढवाचाच आहे असं म्हणावं लागेल. सुज्ञास अधिक न सांगणे. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटीन. तूर्तास धन्यवाद.